अजित पवार यांचे पुतणे युगेंद्र पवार हे शरद पवार गटात सामील. अजित पवार यांचे पुतणे युगेंद्र पवार हे शरद पवार गटात सामील झाले. अजित पवार यांचे थोरले बंधू श्रीनिवास पवार यांचे युगेंद्र चिरंजीव. भिगवण चौक येथील पक्ष कार्यालयाला त्यांनी दिली भेट. Bureau report, Tej Marathi news.
व महिला अध्यक्ष यांच्यातर्फे त्यांचं मी स्वागत करतो.
महिला. आज या ठिकाणी आपले युगेंद्र दादा, तुम्हाला तर माहिती आहे, तुम्ही सगळ्या टी व्हीवाल्यांनी त्यांना फार मोठं कालपासूनच त्यांचे सगळे ब- हे केले आणि पवार साहेब एकोणीसशे सदुसष्ट सालापासून ते आजपर्यंत प्रत्येक गोष्ट कशी कशी बारामतीसाठी केली, ही गोष्ट आपण सगळ्यांना पटवून देणं अत्यंत ग- उतारणीला लागलेली मंडळी, परंतु ही सगळी युवा पिढी आहे आणि युवा पिढी सगळी ताईंच्या पाठीमागं उभा राहील आणि ताईला एक चांगल्या प्रकारचा आधार मिळेल आणि आपण सगळ्या त- तालुक्यामध्ये दौरे करू.
इथं खरं तर म्हणजे यायचं कारण काय होतं की इथं खूप माझे जुने सहकारी मित्र, कार्यकर्ते सगळ्यांनी मला इथं बोलवलं. मी पूर्वीपासून पवार साहेबांबरोबर फिरत आलो आहे, म्हणजे कॉलेज माझं झाल्यापासून मी साहेबांबरोबर सगळीकडे फिरत आलो आहे. त्याच्यामुळं आता पक्षाचं नवीन कार्यालय इथं झालं, त्याच्यामुळं मला वाटलं की जाऊ आपण एकदा तिथं भेट देऊ, सगळ्यांना भेटू, बघू नवीन कार्यालय कसं आहे, कार्यकर्ते कसे आहेत. आणि म्हणजे मी सहज असं बोलता बोलता कार्यकर्त्यांना सांगितलं की मी इथं येऊन जातो, पण त्याचं एवढं मोठं काहीतरी होईल असं मला कधीच वाटलं नव्हतं. आणि कार्यक्रम पण आपला अचानक ठरला, म्हणजे एक दोन तीन दिवसातच म्हणजे सहजपणे मी बोलून गेलो की ठीक आहे, मी येतो, कार्यालय आपण बघू. आणि मी बारामती राष्ट्रवादी शरदचंद्र पवारच्या टीमला सगळ्यांना सांगू इच्छितो की हे कार्यालय खरंच तुम्ही खूप चांगलं केलंय. आणि जे पवार साहेबांचं जे पहिलं पक्षाचं ऑफिस होतं इथं शारदा प्रांगणात पूर्वीचं, आता ते रेनोव्हेट केलंय, पण पूर्वीचं ऑफिस कसं होतं बरेच वर्ष ते तसंच होतं. आणि या ऑफिसला बघून मला त्या कार्यालयाची आठवण आली. आणि जसं त्या वेळेपासून राष्ट्रवादी बारामतीमध्ये वाढत गेली, असं हे ऑफिस बघून आणि आजची गर्दी बघून असं वाटतंय की परत एकदा त्याच जोमाने पक्ष इथं वाढेल. आज तुम्ही मला सगळ्यांनी इथं बोलवलं त्याबद्दल मी आभारी आहे आणि मनापासून मी काम करीन. सगळ्यांचं धन्यवाद.